दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरेंनी गोतावळा निर्माण केलाय. राजकारणापलीकडची नाती जपणारा नेता, कार्यकर्ता अशी ओळख त्यांची तयार झाली आहे. त्यामुळे त्यांचे काम कोणतेही असो किंवा दवाखाना कुणाचाही असो की कुणाच्या सोयरिकीचे काम की कुण्या मुलाच्या शैक्षणिक विषय फोन करायला महादेव कोगनुरे म्हणजे हक्काचा माणूस. यामुळे त्यांचा फोन सातत्याने खणखणत असतो. आपल्या प्रश्नाचे उत्तर तत्परतेने महादेव कोगनुरे सोडवू शकतात असा विश्वास त्यांच्या कार्याने तयार झालाय. याचाच प्रत्यय म्हणजे हत्तूर येथे 27 नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 4 जण जखमी झाले होते. तसेच त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यामुळे पोट भरावं की उपचार करावा असा गंभीर प्रश्न होता. आज MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी कुटुंबाची भेट घेत त्यांना संसार उपयोगी साहित्य व आर्थिक मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली. समाजासाठी नेता नव्हे तर कार्यकर्ता या भावनेतून महादेव कोगनुरे झटताना दिसत आहे. त्यामुळेच दक्षिण सोलापूरमधून लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे.
गेल्या 15-20 दिवसापूर्वी हत्तूर येथे बोळुरे यांच्या घरावर म्हणजे गॅस स्फोट होऊन मोठा आघात झाला होता. त्यावेळी मला हत्तूर त्याचे काही मित्र माझे श्रीकांत बर्ले असतील, सतुबर सर असतील, काही लोकांनी मला फोन करून सांगितले होते. त्यावेळी मी येऊन भेट दिला होता. पण त्यावेळी घरातील सगळे मेंबर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मदत करता आलं नाही. आज म्हणजे कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे, मला कळालं. मग आज येऊन माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून फुल नाही तर फुलाची पाकळी समजून थोडं संसार उपयोगी सामान दिलेलं आहे. फक्त बोळुरे परिवारांना एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो की जे आघात झाला आपल्यावर ते डोक्यातून काढून आपण पुढील म्हणजे एक आपण म्हणतो ना की जीवनामध्ये काही घटना घडत असतात ते विसरून नव्याने जोमाने आपण परत आपल्या सर्व परिवारांना आधार द्यावा एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि हत्तूरचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत आणि मी पण आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कधीसुद्धा आवर्जून एक भाऊ म्हणून मला हाक द्या, मी हाकायला तयार आहे. कारण शेवटी मी पण एक नोकरी करणारा माणूस आहे. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं सदैव मी प्रयत्न करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. अजून एकदा आपल्याला सगळ्यांना म्हणजे डोक्यातून काढून आपण व्यवस्थित आपले कामं रुटीन जे काम असेल ते कामाला लागावं, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो.